तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावला.
तर hello friends, welcome welcome welcome. तुमचं स्वागत करतो आजच्या या नव्या ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या गावामध्ये एक यात <laughs> तर आमच्या गावामध्ये आज यात्रा आहे, भव्य यात्रा आहे. कारण आमच्या गावामध्ये तीन वर्ष झाले लगातार, म्हणजे असे पहिलेपासूनच भरत आहे, पण आता तीन वर्ष झाले का एवढी जबरदस्त यात्रा भरून राहिली का मस्त. ह्या वर्षी त्याच्यापेक्षा मस्त घोडे आहे, बँड आहे, स- पन्नास किती बारा हजाराचा बँड आहे. तर आता तुम्हाला दाखवतो बँड. आमच्या इथं आता तयारी करणं चालू आहे आमचीवाली, एवढ्या जणाची आता तयारी झाली का आम्ही आता तिकडे जातो पाहायला. तर झाली आता आमची तयारी, आता चाललो आम्ही यात्रेमध्ये.
सर्वांनी सज्ज व्हायचे आहे, सर्वांनी सज्ज व्हायचे आहे. वाघ्यासोबत चार व्यक्ती,
हे बाय आमच्या गावची यात्रा.
चार व्यक्ती, घोड्यासोबत चार व्यक्ती, असे स्टेप बाय स्टेप
हे बा हे बा इकडे दुकानं भरले,
मिरवणूक काढायची आहे.
चालू आहे ब्लॉक ब्लॉक चालू आहे.
तरी चार चार लोकांनी, सदस्य
बाहेर गावले जे जे लोक होते ते ते आमच्या गावातले वापस येऊन राहिले, वापस येते आजच्या दिवशी.
घोड्याच्या मागे चार आणि दिंडीच्या सोबत चार.
दाखवलं ना ते पहिल्या परतीत दाखवलं ना.
तसेच लक्षात घ्या, सर्व
आता जातो आम्ही इकडं पाहासाठी. आता आमचा आवाज नाही येणार थोडसा,
सदस्यांना मी सूचित करण्यात करतो की सर्वांनी सज्ज राहा, कोणी गदारोळ करणार नाही अशी मी गावातील जनतेला विनंती करतो.
आवाज नाही येणार. हे ठीक आहे, आता दाखवतो एक
कार्यक्रम हा शांततेत आणि आनंदाने कार्य हा महत्वाची सूचना अशी आहे, पार्किंग पार्किंग ही दिंडीच्या पार्किंग ही दिंडीच्या रोडवरती किंवा रस्त्यावरती.
हे बाय जागोजागी आमच्या इथं आता चिवडा इथून यात इथून दिंडी येणार ना, तर इथं चिवडा लोकांसाठी रांगोळी काढून पाण्याच्या कॅना. हा हे बघा लहानचं पोरग, हा हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची सगळेजण. हे बघा गल्ल्या गुल्ल्यामध्ये रांगोळी काढणं काढून ठेव काढली आमच्या गावात. आता आजचा दिवस मोठा आहे आमच्या गावातला, म्हणून आमच्या इथं आता बंद्या गावामध्ये जिथं म्हणलं तिथं चिवडा, थांबा ना थांबा ना, जिथं म्हणलं तिथं चिवडा, चणे, त्या काय म्हणते त्याला सरबत, हे असं असं जिथं म्हणलं तिथं ठेवू नये आता एका जागी, म्हणजे लोकायले द्यासाठी नाही का.
जगह जगह पे खाता खोल के रखा है.
हा, घरोघरी नाही का. आमच्या गावातले लोक आता थोडेसे सुधारले ना, पहिले पहिले नव्हते.
तीस वर्षापासून झाले सुधारले आहे. तीस वर्षापासून ही जयंती साजरी केला जात आहे.
हा हा,
आजचा हा तिसवा तिसवा वर्ष तिसवा तिसवा वर्ष तिसवा वर्ष.
तिसवं वर्ष. हा हा, हे बघा, हे बघा, म्हणलं ना तुम्हाला आमच्या सगळं.
हे आमचे मेन पाहुणे. सरबत आहे का?
हे बघा, का होय सरबत होय का चहा होय?
चहा चहा
हे बघा, चहाची सुविधा झाली आहे इथं आमच्यावाल्या इथं. आणि इकडून नाही का सगळे येणार आहे. हे आमच्या गावाचा एंडिंगचा म्हणजे एका साईडचा भाग सगळा. हे यात्रा आजच्या दिवशी करण्याचं कारण आहे का आमच्या दिवशी काल अठरा तारीख होती ना, काल आमच्या इथं का बसवलं होतं, मूर्ती बसवली होती ना, बरोबर आहे ना.
माणूस पाहिलं
कालच्या कालच्या दिवशी आमच्या इथं मूर्ती बसवली होती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची. तर हा, तर ह्या वर्षी एक दिवस का वाढवला, कारण ह्या वर्षी मोठा कार्यक्रम आहे त्याच्याच्यानं एक दिवस वाढवला,
यावर्षी एक दिवस वाढवला.
एक दिवस भारूड होतं.
म्हणून आजच्या दिवशी हे यात्रा झाली. नाही तर दरवर्षी अठरा तारखेला अठरा जानेवारीला आमच्या इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची पुण्यतिथी म्हणून कार्यक्रम राहते.
कुठं पडते तिकडं
तसं पुन्हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचा जन्म तीस एप्रिलचा आहे, पण आमच्या इथं बसवली होती ना मूर्ती, त्याच्याच्यानं अठरा तारखेला कार्यक्रम करण्यात येत आहे. तर ह्या आहे आमच्या गावचा कार्यक्रम.
पहिल्या दिवशी भारूड होतं.
<laughs> हा, तर त्याच्या नाही भारूड पाहिलं ना, नाही नाही मी
ते मेन पाहिलं नाही. हा मग हे चांगलं
दुसऱ्या दिवशी ना आला.
नाही ते हे हा हे थोडस आता इकडे
तुझ्या तू तुझे तर
झोप लागत होती मला.
तिकडे चालू आहे.
आवडलं नाही पहिल्या दिवशी भारूड, घराकडे चालला गेला ते बी
हो,
घराकडे जाण्याचं कारण जरा
चेहरा मारून
त्याला वाटलं दुसऱ्या दिवशी तसंच राहील, मग आलाच नाही.
हा म्हणून आलाच नाही. आणि रात्री साडेबारा वाजता फोन करते, झालं का म्हणते.
झोपतो आता.
हो
ह्या वर्षी मोठा कार्यक्रम होता, तर चार दिवस झाले लगातार कार्यक्रम चालू आहे. पहिल्या दिवशी असाच कार्यक्रम होता, दुसऱ्या दिवशी भारुड्याचा कार्यक्रम होता. भारुड्याचा कार्यक्रम पाहिली मी आलो होतो, पण मला काही आवडलं नाही तर मी घराकडे चाललो गेलो. हे त्याचा सोयी इलू इलू करणं चालू आहे. आणि दुसरा दिवस कालचा होता. <laughs> काल मस्त एक नंबर कार्यक्रम होता, पण काल यालेच नाही भेटलं मला. आणि रात्री बारा वाजता मी याला फोन केला होता ह्या दादाले, ह्या दादा मग म्हणते नाही झालं म्हणते, खतम झालं म्हणते, जा घरी जाऊन झोप म्हणते. म्हणून मग काही कालचा दिवस गेला आणि हे आजचा शेवटला दिवस. तर आज आहे दिंडी, आणि आजची आता तुम्हाला दिंडी दाखवतोस.
माका लागेल सांग.
अरे हो, रात्री रा, रात्री फुकटला फुकटचा आहे
दारभाजी
दारभाजी न पोळ्या.
कढी कढी आहे म्हणा, कढी
तुम्हाला पंक्तीत
हो ठीक आहे, तुम्हाला दाखवतो आता बाकीचं.
सुंदरी सुंदरी.
केलाय ना बे, नाही तर का जायला पाहिजे.
पा इकडं सागर, ए सागर काय कर.
चहा होता ना
गेलं की
का रे, नाही पाहिजे म्हणते. बरं जाऊ दे, जा.
घेतलं.
हे आमच्या बाजूला टाकलं तुला इथं पोहोचायचंच आहे.
हे काढून देतो कोण कोण
कधी येणार आहे ब्लॉक मग या?
पंकज भाऊ ब्लॉग सांगून द्या आम्हाला. उद्या दहा वाजता.
उद्याच ना? ठीक आहे, उद्या दहा वाजता ब्लॉक येणार आहे.
वाट बोल बोल बोल.
हा आहे आमच्या गावची यात्रा शिरूड. आज तारीख किती आहे?
एकोणीस
एकोणीस तारखेला आज भरलेली आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजानिमित्त. तरी या वर्षी तर येऊ नाही शकणार, पण पुढच्या वर्षी जरूर भेट द्यायला या. भरपूर सारे दुकान आहे आमच्याकडे, झुले पण आहे, पण ते दिसणारे नाही.
दिसते बाय.
आहे का? दिसणारे आहे, फक्त पंचिंगच आला आहे, जम्पिंग जम्पिंग, बाकी काही नाही.
हा हा
आकाश पाळणा तिकडे लावला आहे तुळशीदास भाऊच्या प्लॉट मध्ये, तो काही दिसणार नाही. तुम्ही पुढच्या यात्रेला या, सगळं तुम्हाला भेटेल. जेवण गिवण नाश्ता गिस्ता करून जाता, फ्री आहे. भाऊच्या नूडल्स मंचुरियन आमच्या.
एवढाच पंकू भाऊचा व्हिडिओ लाईक करा, खूप शेअर करा.
जमलं करता येते. वाईड अँगल घेतला झिरो पॉईंट सिक्स ना. येत आहे येत आहे आले. झिरो पॉईंट
अबे संपला होता इथे.
झिरो पॉईंट
नथिंग नथिंगच होय ना.
याच्यापेक्षा गैर आहे.
तू आहे ना कॅमेरा किती आहे मागचा नथिंग टूचा?
हो हा पन्नास पन्नासच्या दोन आहे.
नथिंग टूचे का?
हो हो
संपलं. फरक काय आहे दोघात?
झालं एवढं निपटतही आलं. हे झिरो पॉईंट सिक्स मध्ये चालू आहे.
वाईट वाईट मध्ये चांगलंच येते कधी पण.
वाईट मध्येच घेतलाय.
तुला माय दाखवतो वाईट. माय वाईट चांगली आहे. वाईट कोणतं चांगलंच येते यार. दहा रुपये चिल्लर आहे का? पैशाची नोट आहे चालेल.
बोल काय साठी पाहिजे ते सांग पहिले.
आहे का हे सांग पहिले.
सरगम लिखेंगे. तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग इथंच खतम झाला. आज एकोणीस तारीख, आज अट तसा आपल्याकडे अठरा तारखेचा कार्यक्रम राहते आपल्या गावामध्ये, पण आज आहे एकोणीस तारीख, कारण एक दिवस वाढला होता. तसं तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. ठीक आहे, चला बाय.